नमस्कार मित्रांनो, सोपी इंग्लिश चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. मित्रांनो, तुमच्याकडून मला असा प्रश्न विचारला गेला होता की सर, तुम्ही आम्हाला साधा वर्तमान काळ शिकवला, अपूर्ण वर्तमान काळ शिकवला, त्याचे उपयोग शिकवले, दैनंदिन जीवनामध्ये त्यांचा उपयोग कुठे कसं करायचं हे शिकवलं, परंतु आम्हाला अशी एक अडचण येत आहे की आम्ही वाक्य तर मोठे मोठे करायला शिकलो आहोत, परंतु काही वेळेस आमच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की कोणता शब्द कुठे टाकायचा, अगोदर हा शब्द हा अगोदर ठेवूया की तो शब्द घेऊया. म्हणजे तुम्ही छोटं वाक्याकडून मोठं वाक्य करायला शिकलात, हळूहळू तुम्ही छोट्या वाक्याला मोठं वाक्य करतायत, परंतु तुमच्या मनामध्ये संभ्रम तयार होतो की आता या सूत्रानुसार मी तर जात आहे, परंतु वाक्य मोठं होत असल्या कारणाने कोणता शब्द अगोदर घेऊ, कारण की कर्ता क्रियापद कर्म हे तर आम्हाला येतं, कर्ता क्रियापद कर्म तर आम्ही लिहून टाकतो, पण इतर शब्दामध्ये भरपूर शब्द असतात आणि इतर शब्दामध्ये जे भरपूर शब्द असतात त्या शब्दांमधला नेमकं कोणता शब्द अगोदर घ्यायचा आणि कोणता शब्द नंतर घ्यायचा, असा प्रश्न तुमच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. असे काही कमेंट्स मला पाहायला मिळाले आणि त्याच कमेंट्सचं आणि त्याच शंकांचं निरसन मी तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओमध्ये करणार आहे. तर आपण आजचा हा व्हिडिओ थोडा सुद्धा स्किप करू नकोया, म्हणजेच कारण काय की जर स्किप केलं तर अतिशय महत्वाची गोष्ट राहून जाईल. तर तुमच्या मनातली आता प्रत्येक शंका या व्हिडिओमध्ये निघणार आहे की कोणत्या वेळेस कोणता शब्द कुठे ठेवला गेला पाहिजे, कारण की ती शंका बऱ्याच प्रेक्षकांची आहे आणि तीच आपण आज दूर करूया. तर चला सुरुवात करूया. सर्वात प्रथम जसं मी तुम्हाला सांगतो की आपल्याला चार गोष्टींकडे लक्ष द्यायचं आहे. कोणत्या चार गोष्टींकडे? कर्ता, क्रियापद, कर्म, इतर शब्द, बस एवढंच. आता कर्ता, क्रियापद, कर्म या कर्ता, क्रियापद, कर्म आणि इतर शब्द या चार गोष्टींकडे लक्ष देत असताना आपल्याला कर्ता माहिती असला पाहिजे. कर्ता कोण? जो क्रिया करतो. सोपी, अतिशय सोपी व्याख्या आहे. क्रियापद असा शब्द ज्याच्यात क्रिया दिसते, असा शब्द ज्याच्यात क्रिया दिसते. कर्म की ज्याच्यावर क्रिया घडते. कर्म कशाला म्हणायचं? की ज्याच्यावर क्रिया घडते. बघा, कर्ता, क्रियापद, कर्म हे तीन गोष्टी आपण अतिशय सोप्या पद्धतीने सांगितल्या. आपण व्याकरणातली व्याख्या म्हणजे व्याकरणिक पुस्तकातली व्याख्या कोणतीही सांगितलेली नाहीये. कर्ता जो क्रिया करतो, क्रियापद की ज्याच्यात क्रिया दिसते, कर्म की ज्याच्यावर क्रिया घडते, बस एवढंच. आता इतर शब्दांच्या बाबतीत बारकाईने बघूया. मी जर असं म्हटलं तर सुनील दररोज मैदानावर क्रिकेट खेळतो. आता बघा, वाक्य काहीसं मोठं आहे. Sunil plays cricket on the ground every day. आता हे तुम्ही सरळ सरळ सांगून दिलं.
पण तुमच्या मनामध्ये शंका निर्माण झाली असेल की सुनील कर्ता आहे हे आम्हाला माहिती आहे सर, म्हणून आपण कर्ता अगोदर घेतला. सुनील प्लेज क्रिकेट, प्लेज क्रियापद आहे म्हणून आपण ते घेतलं. क्रिकेट कर्म आहे ते घेतलं. परंतु Sunil plays cricket on the ground every day च्या ऐवजी असं म्हटलं असतं तर Sunil plays cricket every day on the ground, तर नाही चालणार मित्रांनो. म्हणजे हा जो शब्दांचा क्रम आहे तो क्रम ठरलेला आहे. कसा ठरलेला आहे की जेव्हा तुम्ही कर्ता आणि क्रियापद लिहून झाल्यानंतर लगेचच तुम्हाला प्लेस म्हणजे जागा, स्थळ याचा विचार करायचा असतो आणि नंतर टाइम म्हणजे वेळ याचा विचार करायचा असतो. म्हणजे कर्ता क्रियापद झाला की तुम्हाला प्लेस लिहायचं असतं आणि त्याच्यानंतर टाइम लिहायचा असतो. आता मग पण सर त्याच्यामध्ये जर कर्म आलं तर? हो, कर्ता, क्रियापद, स्थळ म्हणजे प्लेस आणि टाइम म्हणजे वेळ हे लिहायचं असतं. पण काही क्रियापद सकर्मक असतात. सकर्मक असतात म्हणजे काय, त्या क्रियापदांच्या पुढे कर्म येत असतं. मग अशा वेळेस कर्ता, क्रियापद, कर्म अगोदर लिहून घ्यायचं, नंतर प्लेस आणि टाइम असा लिहायचा. आता सुनील प्लेज क्रिकेट, क्रिकेट कर्म अगोदर आलेलं होतं म्हणून आपण अगोदर कर्म लिहून घेतलं, सुनील प्लेज क्रिकेट, आणि त्याच्यानंतर आपण काय केलं, प्लेस लिहिलं ऑन the ground. कुठे खेळतो? मैदानावर. केव्हा खेळतो? Every day. असं म्हटलं असतं तर चाललं नसतं का, Sunil plays cricket every day on the playground? तर व्याकरणिक दृष्ट्या ते कदाचित चाललं नसतं. स्पोकन इंग्लिशमध्ये आपण इकडे तिकडे थोडंसं फेरफार करून घेतो, समोरच्याला आपल्या कल्पना समजण्याशी मतलब असतात. समोरचा आपल्या कधी म्हणत नाही की बाबा तुझं असं असलं पाहिजे होतं, परंतु आपल्याला थोडंसं काटेकोर जर असेल पाहिजे असेल आणि तुमच्या मनामध्ये शंका नको पाहिजे, स्पोकन इंग्लिश बोलायचे, इंग्लिश बोलायचं म्हटलं तर शंका नको पाहिजे मनामध्ये, आपल्या शंभर टक्के गॅरंटी पाहिजे. म्हणजेच तुम्हाला कोणतंही वाक्य तयार करत असताना काय करायचं आहे की कर्ता, क्रियापद, कर्म लिहून घ्यायचं. कर्म असेल तर कर्म लिहून घ्यायचं आणि त्याच्यानंतरच काय करायचं आहे, कोठे आणि केव्हा असे प्रश्न विचारायचे आहे. वाक्य लिहित असताना कर्ता, क्रियापद, कर्म लिहून झाल्यानंतर जे इतर शब्द उरलेले आहेत मोठं वाक्य करत असताना, तेव्हा तुम्ही स्वतःला विचारायचं कोठे पहिले लिहायचं आणि केव्हा नंतर लिहायचं. ही मेथड तुम्ही अवलंबली की तुमचं वाक्य शंभर टक्के बरोबर येणार आहे. आता काही वाक्यांमध्ये कर्म नसतं. जर कर्म नसेल तर कर्ता क्रियापद लिहून घ्या आणि कर्ता क्रियापद लिहून झाल्यानंतर लगेचच काय करा, प्लेस आणि नंतर टाइम लिहा. जसं she is going to school early in the morning. She is going to school early in the morning. आता बघा याच्यामध्ये काय दिसत आहे? शी is going, ती जात आहे. आणि कर्म शोधा बरं, काय आणि कोणाला, तर उत्तर मिळत नाहीये. काय आणि कोणाला असा प्रश्न जर विचारला तर उत्तर मिळत नाहीये, म्हणजे याच्यात कर्म नाहीये. She is going to. आता कुठे जात आहे? कुठे? शाळेत. She is going to school. कुठे? प्लेस लिहून घेतलं. She is going to work. कुठे जात आहे? कामावर. प्लेस लिहून घेतलं. She is going to school. केव्हा? अर्ली इन the morning, अतिशय सकाळी. She is going to school early in the morning. केव्हा जात आहे? अर्ली इन the morning, अतिशय सकाळी, खूपच लवकर, सकाळी लवकर जात आहे. हो की नाही? म्हणजेच तुम्हाला कर्ता क्रियापद लिहून झाला की कर्म लिहा, कर्माच्या नंतर जागा लिहा आणि नंतर वेळ लिहा. म्हणजे तुम्हाला तुमचं वाक्य अतिशय शंभर टक्के बरोबर मिळेल. आता तुम्ही याच्याच साहाय्याने वेगवेगळे वाक्य करू शकतात, परंतु हा जो टाइम आहे, वेळ, हा तुम्ही सुरुवातीला सुद्धा आणू शकतात. जसं on Monday I am going to Paris. आता बघा, on Monday I am going to Paris. मी काय केलं बरं सांगा पाहू. केव्हा जात आहे मी पॅरिसला? ऑन मंडे, म्हणजे सोमवारी. म्हणजे केव्हा म्हणजे वेळ मी अगोदर सांगून दिली, म्हणजेच वेळ तुम्ही सुरुवातीला आणू शकू, वाक्याच्या सुरुवातीला म्हणजे कर्त्याच्याही अगोदर आणून ठेवायचं. जर तुम्हाला असं करायचं असेल, वेळ जर अगोदर आणून ठेवायची असेल तर कर्त्याच्या अगोदर आणून ठेवायची. म्हणजे on Monday I am going to Paris. कुठे जात आहे? पॅरिसला. I am going to Paris. कुठे? बघा कुठे शेवटी आला आणि टाइम अगोदर आला, ऑन मंडे, हो की नाही? दुसरं वाक्य बघूया. Every morning Nita walks to work. Every morning Nita walks to work. आता इथे बघा काय सांगितलं मी तुम्हाला की वेळ अगोदर घेतली तर दररोज सकाळी नीता कामावर पायी जाते असा त्याचा अर्थ झाला. म्हणजेच तुमच्या असं लक्षात येईल की आपण कर्ता, क्रियापद, कर्म असं लिहून झालं की पहिले स्थळ म्हणजे प्लेस लिहायचं, नंतर टाइम म्हणजे वेळ लिहायचा. ही एक मेथड. किंवा तुम्ही टाइम सर्वात अगोदर वाक्याच्या सुरुवातीला आणून ठेवू शकतात आणि नंतर कर्ता, क्रियापद, कर्म आणि प्लेस म्हणजे स्थळ लिहू शकतात. अशा प्रकारे तुम्ही वेगवेगळ्या प्रकारची वाक्य करू शकतात. तर अपेक्षा करतो की तुम्हाला तुमच्या मनातली ही जी शंका आहे ती आता दूर झाली असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला तर बिलकुलच विसरू नका. आणि हो, फेसबुकवर जर बघत असाल तर पेजला फॉलो करा. नमस्कार.